नमस्कार यूट्यूब फॅमिली, आज मी तुम्हाला माशाची कढी दाखवणार आहे, ती पण बोय माशाची. तुम्हाला ही मच्छी करून पहा, नक्की आवडेल. सांगते, सुरुवात करूया. चला आपण रेसिपीकडे वळूया. बोय मासा हा कोकण किनारपट्टीवर भेटतो आणि तो गोड्या पाण्यातला मासा आहे. मी मासे स्वच्छ धुवून आणि त्याला आता मी एक वाटीभर आगळ लावणार आणि मीठ चमचाभर, चमचा दीड चमचा घातला आहे. मीठ आणि आगळ लावून झाकून ठेवावं, त्यात चांगलं मुरतं मग ते. आणि वाटणासाठी तयारी, एक टमॅटो, खोबरं, कांदा, आलं, लसूण, तिरफळंही मी नंतर घालणार आहे आता. आणि मी मसाला पण घालणारच आहे, पण मी सुक्या मिरच्या आणि धणे हे सुद्धा भिजवलं आहे, त्याने छान रंग येतो आणि चव. सगळं वाटण एका मिक्सरच्या भांड्यामध्ये घेऊन बारीक वाटावं. थोडंसं त्यात पण मीठ घालावं वाटणामध्ये, मग चांगलं मिळून येतं. मग त्यामध्ये घालायची हळद. हळद घातल्यानंतर तिखट, तिखट कच्चा मसाला आहे, बेडगी मिरची आणि धणे याचा मी माशांसाठी वेगळा करून ठेवलेला आहे, तोच मी घालते माशांसाठी. आणि भाजका मसाला हा वेगळा जेवणासाठी असतो. सुक्या मिरच्या ह्या मी घेतल्या आहेत, त्या बेडगी नाही आहेत, साध्याच आहेत, संगेश्वरी आणि धणे असं करून बारीक वाटण मी करून घेतलेलं आहे. माशांना कधीही बारीकच वाटण करायचं. अगदी चरचरीत वाटण केलं की माशाच्या कढीला एक थिकनेसपणा असा येत नाही, त्यामुळे कधी पण माशाच्या आमटीला चांगलं मीठ घालून बारीक असं वाटण करायचं. वाटण झाल्यानंतर मी तीन साडेतीन चमचे तेल घेतलेलं आहे. ते तेल चांगलं तापू द्यायचं. कधी पण तेला कच्च्या तेलामध्ये फोडणी करायची नाही, तेल चांगलं तापल्यावरच कांदा घालायचा. कोणत्याही पदार्थाची फोडणी चांगली असली की जेवण उत्तम होतं, त्यामुळे फोडणी महत्त्वाची आहे. कांदा झाल्यानंतर तपकिरी, मग मी ते वाटण घातलं आहे. वाटणसुद्धा दोन तीन मिनटं चांगलं परतून घ्यायचं, कारण की आलं आणि लसूण हे कच्चं आहे, त्याचा जरा उग्र वास येतो. नंतर आपण त्यामध्ये मीठ घालायची आणि कोकम घालायचं. कोकम आपल्या आवडीनुसार दोन चार किती घालू शकता, आंबट आपल्याला हवं त्यानुसार. आणि चांगलं ढवळून घ्यायची आमटी. ढवळल्यानंतर थोडा मंद आचेवरच ठेवायची आमटी आणि चांगली उकळी द्यायची. उकळी दिल्यानंतर गॅस बारीक करून ते माशांना आगळ आणि तिरफळ पण घालायचे. तिरफळ जरा ठेचायचे आणि घालायचे. तिरफळाने चांगलं वाट माशाची कढी होते. आणि ते मी मासे नंतर आमटीमध्ये घातलेले आहेत. आणि चांगलं हलकेसं, जास्त पण मासे ढवळायचे नाही, कारण की ते तुटण्याचा संभव असतो. मग पाहायचं शिजले की नाही. मासे टाकल्यानंतर कधीही चांगले शिजेपर्यंत बारीक गॅस करून चांगली उकळी आणायची. अशा प्रकारे आपली माशाची आमटी तयार झाली. आणि मी माशाचे फ्राय पण केले आहे. पाहायचे असेल तर माझ्या यूट्यूब चॅनलवर जाऊन चेक करा. तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करावे. धन्यवाद.